तर आपण ही कधी ना कधी आपल्या लहानपणी म्हणा किंवा जे वयस्कर लोक आपला ह्या व्हिडिओ बघत असेल त्यांनी त्यांच्या वयात म्हणता येईल की लिंबाच्या झाडाखाली बसून पोत्यावर बसून अशी कधी ना कधी दाढी केलेलीच असेल. खूप सोयीसुविधा वाढलेल्या आहेत, त्यामुळे मोठमोठ्या जेंट्स पार्लर वगैरे झालेले आहेत आणि बलुतेदार होते. त्यातील एक म्हणजे आपला नाभी समाज, जो सर्व गावातील लोकांच्या दाढी कटिंग हजामती म्हणता येईल ते करत असायचे. पण सध्याच्या युगामध्ये खूप साऱ्या प्रमाणात पार्लर वगैरेची वाढ झाली आहे. ही जे ही जी पद्धत होती तर ही बऱ्या प्रमा प्रमाणात बंद होत चाललेली आहे. परंतु आज वारीमध्ये जात असताना एका बाजूला मी पाहिलं की काही लोक दाढी कटिंग रोडच्या बाजूला जसे पहिल्या वेळी करायचे त्याच पद्धतीनं सदाही करत आहेत आणि हे तुम्हाला फक्त वारीतच बघायला मिळू शकतं, अन्य कुठेही नाही.